खुशखबर, खुशखबर, खुशखबर! बँक ऑफ महाराष्ट्र घेऊन आले आहे मुदत ठेवींवर आकर्षक व्याजदर. 366 दिवसांसाठी 7.45% व्याजदर, 555 दिवसांसाठी 7.40% आणि 777 दिवसांसाठी 7.25% व्याजदर. तसेच ज्येष्ठ नागरिकांना अर्धा टक्का जास्त व्याजदर. मग त्वरा करा आणि आपल्या जवळच्या बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखेशी संपर्क साधा. ही योजना मर्यादित कालावधीसाठीच लागू आहे. केबीएच विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय मालेगाव कॅम्प विद्यालयाची शैक्षणिक सहल नुकतीच पार पडली. सहलीमध्ये 80 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. सहलीचे आयोजन प्राचार्य प्रफुल्ल निकम यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. विद्यालयाचे उपप्राचार्य नितीन गवळी, पर्यवेक्षक संजय शिंदे, सहल विभागाचे प्रमुख राजेंद्र शेवाळे, उपप्रमुख सुनील सूर्यवंशी व सहभागी शिक्षक यांनी सहल यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. शैक्षणिक सहलीचा मार्ग मालेगाव शहापूर मार्गे महाड, पाली, उन्हेरे, काशीद बीच, माणगाव, महाड, रायगड, प्रतापगड, महाबळेश्वर, पाचगणी, वाई, नायगाव, प्रतिबालाजी, जेजुरी, मोरगाव, मालेगाव या ऐतिहासिक, धार्मिक व भौगोलिक प्रेक्षणीय व पर्यटन अशा विविध स्थळांना भेटी देऊन शैक्षणिक सहल उत्साहात पार पडली. 3 दिवस विद्यार्थ्यांनी ऐतिहासिक गड किल्ल्यांची पाहणी करून त्याची सखोल माहिती जाणून घेतली. तसेच प्रेक्षणीय स्थळावर सहलीचा आनंद लुटलाय. संपूर्ण सहली दरम्यान विद्यार्थ्यांनी खूपच धमाल केली. प्रवासात गाडीमध्ये अंताक्षरी, विविध गाणी गात 3 दिवस सहलीचा मनमुराद आनंद लुटला. उपप्राचार्य नितीन गवळी व सहल विभागाचे प्रमुख राजेंद्र शेवाळे यांच्या मार्गदर्शनाने सहल खूपच आनंददायी ठरल्यामुळे यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी पुढच्या वर्षी देखील अशा शैक्षणिक सहलीत सहभागी होण्याचा मानसही बोलून दाखवला. शैक्षणिक सहल नियोजननुसार अत्यंत चांगल्या पद्धतीने सुखरूप प्रवासाने पार पडली. पालक बंधू भगिनींचे मोलाचे सहकार्य लाभले. एकूणच केबीएच विद्यालयाची शैक्षणिक सहल खूपच आनंददायी झाल्याने पालकांनी प्राचार्य, उपप्राचार्य, विभाग प्रमुख, उपप्रमुख व सहभागी शिक्षकांचे आभार मानले आहेत.